हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Gaze. गेजचा मराठीत अर्थ टक लावून पाहणे, एकटक पाहणे, अनिमिष नेत्रांनी पाहणे, एकाग्र दृष्टी, अनिमिष दृष्टी, टक किंवा एक नजर होत आहे. गेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She felt embarrassed under his steady gaze. दुसरा वाक्य आहे, He kept his gaze fixed on the car ahead. तिसरा वाक्य आहे, He turned his gaze on me. चौथा वाक्य आहे, She was gazing at the photo frame.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.